नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्यापैकी सगळ्यांचा असा समज असतो की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे सर्वशक्तिमान असतात. माझ्या मताप्रमाणे ते सर्वशक्तिमान असत नाहीत. एकतर त्यांना दोन पातळीवरती गोष्टी सांभाळायच्या असतात. एक अर्थात असतं ती प्रशासकीय यंत्रणा. प्रशासकीय यंत्रणेतले जे सनदी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालण्याशिवाय कोणत्याही मुख्यमंत्र्यांना पर्यायच नसतो. मागे मी श्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी सविस्तर गप्पा मारताना, त्यांना पंतप्रधान कार्यालयाचा अनुभव आहे. ते इथे महाराष्ट्रात आल्यानंतर इथल्या प्रशासन व्यवस्थेतल्या गोष्टीबद्दल त्यांना बोललो, म्हणजे छान गप्पा झाल्या. तेव्हा ते असं म्हणाले की प्रशासन चालवताना दिसत असतं की हा अधिकारी हा भ्रष्ट आहे, पण त्याला दुखावून किंवा त्याच्या योगे काही अशा गोष्टीसाठी त्याला फोर्स करून सतत काहीतरी काम करून घेणं हे फार अवघड आहे. कारण दुर्दैवाने महाराष्ट्रासह देशभरातल्या प्रशासन व्यवस्थेमध्ये स्वच्छ अधिकाऱ्यांचं प्रमाण हे एका कागदावरती पानभर यादी काढल्यानंतर त्या पानभरच्या यादीमध्ये बसेल एवढंच आहे. आणि मग मुख्यमंत्री कितीही नॉन करप्ट आणि त्याला इच्छा असते की जनतेच्या हितात. आत्ताच बघा ना, कॅबिनेटमध्ये काय झालं, जे अनुदान सरकारने दिवाळीच्या आधी वाटप करण्याचं ठरवलं होतं शेतकऱ्यांसाठी पूरग्रस्त, मंत्र्यांनीच आक्षेप घेतला की अधिकारी सुट्टीवरती गेले आणि त्यामुळं ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाऊ शकलं नाही. शेवटी सचिवांना तंबी द्यावी लागली मुख्यमंत्र्यांना आणि हस्तक्षेप करावा लागला की जे मंत्री अधिकाऱ्यावरती चिडलेले होते. आणि हीच वस्तुस्थिती आहे प्रशासकीय पातळीवरती. त्यामुळे मुख्यमंत्री सर्वशक्तिमान असतात का, तर या पातळीवरती नाही. ते त्यांच्या खात्याच्या सचिवांना बरोबर घेऊन जातील, मुख्य सचिवांना बोलतील, पण शेवटी वृत्तीच आपली अशी असते की त्या वृत्तीमध्ये आपल्याला प्रशासकीय यंत्रणेला बरोबर घेऊन जात असताना ते करप्ट आहेत, अडेलतट्टू आहेत, स्वतःच्या काहीतरी भूमिका त्यांच्या आहेत. आणि पुन्हा तिथे एक मोठी लॉबी आहे, उत्तर भारतीय विरुद्ध मराठी, मराठी विरुद्ध दाक्षिणात्य लॉबी, ते पुन्हा दाक्षिणात्य विरुद्ध उत्तर भारतीय वगैरे, हे सगळं सांभाळून त्यांना त्या गोष्टी करायच्या असतात. काय होतं की मग तुम्ही फार फार तर काय करू शकता, तर एखाद्या अधिकाऱ्याला कायम साईड पोस्टिंगला टाकून देणं. पण असं जर सगळ्याच अधिकाऱ्यांच्या बद्दल करायचं झालं तर मला खात्री आहे की प्रशासन चालणं मुश्किल होईल. मला आठवतं, जलयुक्त शिवार योजनेमध्ये एका नवख्या जिल्हाधिकाऱ्यानं एका जिल्ह्यामध्ये तब्बल 25 ते 30 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याची उघड उघड फाईल मुख्यमंत्र्याकडे होती तात्कालिक. पण त्यांनी त्या अधिकाऱ्याचं काही केलं नाही, उलट त्यांना क्रीम पोस्टिंग मिळत गेली. आणि त्यामुळे कधी कधी आश्चर्य वाटतं की हे असं का घडतं, तर त्याचं कारण मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं. आता राहिला दुसरा आपला सहकारी आमदारावरती.
तिथे तरी मुख्यमंत्री शक्तिमान आहेत का? माझ्या मते नाही. तिथे सुद्धा एकतर संख्याबळाचं गणित आहे आणि दुसरं काय आहे, संख्याबळाच्या गणिताबरोबरच तुम्हाला मित्रपक्षातलं गणित पण जुळवायचं असतं. आता मला हे माहिती आहे की महाविकास आघाडीतले एक खासदार ते वाळूचं टेंडर घेऊन घेऊन खासदारकीपर्यंत पोहोचले. अर्थात त्यांचं काम पण तसंच आहे, ते लोकात जातात वगैरे. ते आता भलेही लोकांना कितीही ज्ञान देत असले तरी त्यांचा एकूणच पार्श्वभूमी जर आपण बघितली तर ते अशाच पद्धतीनं तिथपर्यंत आलेले आहेत. आता इथे तुम्ही संख्याबळ असल्यामुळं ना महाविकास आघाडीतले लोक काही करू शकतात त्यांच्या त्यांच्या खासदार आमदार विरोधात, ना इकडे सत्ताधारी घटक पक्षातले करू शकतात. त्यामुळे मला याचं आश्चर्य नाही वाटलं की आज जेव्हा ही बातमी आली की राज्यात अनेक तालुक्यात स्थानिक पातळीवरती नवीन उद्योग येताना अडचणी निर्माण केल्या जात असल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या स्थानिक नेत्यावर नाराजी व्यक्त केली. अनेक तालुक्यात स्थानिक राजकीय नेते आडमुठी भूमिका घेत असल्यामुळं नवीन प्रकल्प करताना स्थानिक आमदार आडकाठी करतात अशी तक्रार आल्यानं मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार यांच्या समेत काही महायुती आमदारांना बोलवून त्याबाबतची नाराजी व्यक्त केली आणि 4 ठिकाणच्या मतदारसंघाचा उल्लेख इथे आहे. मावळ, उरण, अलिबाग आणि कर्जत. मी क्युरियासिटी म्हणून बघितलं, मावळला आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शंकरराव शेळके, उरणला अपक्ष आमदार आहेत महेश बालदी, ते अर्थात शिवसेनेच्या जवळ आहेत. त्याचबरोबर अलिबागला आहेत शिवसेनेचे महेंद्र हरी दळवी, कर्जतला आहेत शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र सदाशिव थोरवे. आता यांना बोलवून घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या मतदारसंघामध्ये बरं हे सगळं म्हणजे उरण JNPT, त्या ठिकाणी Karjat industrial corridor, Maval industrial corridor, या ठिकाणी जर ह्या आमदारामुळं ज्या बातम्या आल्या त्यात आणि जर ह्या आमदारांचं काही स्पष्टीकरण आलं तर आपण तेही महाराष्ट्राला सांगू. पण मी तुम्हाला या आमदारावरती मला कुठे शंका उपस्थित करायची नाही, ते काय आडमुठी भूमिका होती वगैरे ते स्पष्ट होईल. या आमदारांचा विषय बाजूला ठेवून सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे, Pimpri Chinchwad, Chakan, Rajgurunagar, for that matter Satara, for that matter Chhatrapati संभाजीनगरची industrial corridor वसाहत, सगळीकडे लोकप्रतिनिधींनी हैदोस घातलेला आहे. हैदोस. हे लोकप्रतिनिधी स्वतःची गुंडापुंडांची टोळी पाळून आहेत, पाळून हे लोक, मी जेव्हा आता पुण्यात आल्यापासून मला जे तुम्हाला माहिती होतं काही प्रमाणात तेच मला पण माहिती होतं, पण त्याचा विस्तारित पट किती मोठा आहे तिथे पिंपरी चिंचवड, चाकण, मावळ या भागात फिरल्यानंतर लक्षात येतं. तुमच्या नफ्यातले 2% द्या, आमची हीच माणसं घेतली पाहिजेत, आम्हाला हेच कॉन्ट्रॅक्टशिपसाठी तुम्हाला याच लोकांना काम द्यावं लागेल, आमचीच वाळू घ्यायची आहे, ती बाजारभावापेक्षा अधिकच्या दराने घ्यायची आहे, आमच्याच लोकांना कामावरती ठेवायचं आहे. हा आग्रह आहे. शेवटी इंडस्ट्रियलिस्टला त्याचा उद्योग उभा करत असताना आधी तर तो उद्योग उभारणं, तो नफ्यात चालवणं आणि त्या नफ्याची जागतिक स्पर्धेबरोबर स्वतःची आकलन क्षमता वापरून त्याचा विस्तार करणं. त्या विस्तारामध्ये महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यात मोठा अडथळा ह्या लोकप्रतिनिधींचा आहे. म्हणजे हे मी कोणाचं एकट्याचं नाव घेतलेलं नाही किंवा आधीच्या चार आमदाराबद्दल पण मला काही म्हणायचं नाही, पण कारण त्यांच्या विरोधात पुरावे नाही तर ते सांगूच आम्ही महाराष्ट्राला. पण ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये उद्योग उभारणं हे स्थानिक आमदारांना वगळून त्यांच्या हस्तक्षेपाशिवाय होऊच शकत नाही. मग तसं जर होत नसेल तर स्वतःची एखादी माणसं त्या कंपनीमध्ये घुसवणं, त्या कंपनीच्या मॅनेजमेंटमध्ये किऑस निर्माण करणं, मग त्या कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं ह्यांना फोन येणारच साहजिक की बघा काका, दादा, मामा फोन करून काही मिटतंय का, मग हस्तक्षेप करणं. आणि मग मी ज्या आधीच्या महाविकास आघाडीच्या खासदाराचा उल्लेख केला, यांचे वाळूच्या ठेकेदारीपासून सुरू झालेले जे काय आहे ते इतकं साम्राज्य विस्तारलेलं आहे. म्हणजे आता मला पुणे परिसरातल्या एका आमदाराबद्दल इतकं लोक सांगतात की हे महोदय काय होते आणि काय आहे, तर ते काय होते आणि काय आहेत हे इंडस्ट्रियल भागातल्या अनेक लोकांना तुम्ही विचारलं तर तुम्हाला सांगतील, अक्षरशः वैतागलेले आहेत आपल्या इथले उद्योगपती. यांना स्वच्छ कारभारच ते करू शकत नाहीत आणि मग पक्ष कार्यकर्त्यांना पाठवायचं, पक्ष कार्यकर्त्याच्या माध्यमातून गोष्टी करून घ्यायच्या. तरी मुख्यमंत्र्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये येऊन जे लोक उद्योग व्यवसायांना आडकाठी आणतायत त्यांना आम्ही मकोका लावू अशी घोषणा केली होती, पण एकही लोकप्रतिनिधीला त्यांनी मकोका लावला नाही. म्हणून मी म्हटलं की आमदारचं संख्याबळ गाठण्यासाठी हे जे काही तडजोड्या कराव्या लागतात, त्यामुळे मुख्यमंत्री तरी सर्व शक्तिमान आहेत का? माझ्या मते नाही आहेत. त्यांना सुद्धा दिसतंय. म्हणजे हे फक्त फडणवीसांच्या बद्दल नाहीये, आधीचेही मुख्यमंत्री, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण आले, त्याच्यामध्ये श्री विलासराव देशमुख आले, अनेक असे मुख्यमंत्री असतील की ज्यांना वाटत असेल की आपल्या भागामध्ये उद्योगधंदे यावेत, वाढावेत, पण हे जे काही नेक्सस तयार झालेलं आहे त्या नेक्ससमुळे हे सगळे मुख्यमंत्री हतबल आहेत. आणि हीच महाराष्ट्राची आजची वस्तुस्थिती आहे. जोपर्यंत हे आमदार स्वतःचा हस्तक्षेप तिथे थांबवणार नाही तोपर्यंत काही होणार. एक उदाहरण आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे हिंजवडीचं कव्हरेज करत असताना माझ्या असं लक्षात आलं की हिंजवडी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच किती दिवसाला बदलत जात असावा? Can you imagine? या हिंजवडीमध्ये दर 3 महिन्याला सरपंच बदलला जातोय, दर 3 महिन्याला.
दर 3 महिन्याला आळीपाळीनं सरपंच बदलतात. 100 कोटी रुपयाची उलाढाल असलेली ही ग्रामपंचायत आहे. सो you can imagine की एकट्या हिंजवडी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत हे सुरू असेल तर महाराष्ट्रात जिथे जिथे इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहेत, इन्क्लुडिंग नागपूर, माहित नाही मला नागपूरचं पण मी घेईन त्याची माहिती, सगळीकडे हेच कमी जास्त फरकाने असणार. एका मोठा गुंड्यापुंडांच्या टोळ्याच ह्या लोकांनी पोचल्यात की काय असा संशय यावा इथपर्यंत परिस्थिती बिघडलेली आहे. आणि म्हणून ह्या बातमीची नीट चर्चा होणं आवश्यक आहे की मुख्यमंत्र्यांनी आमदारांना जे बोलवलं आणि त्यांच्या आडमुठ्या भूमिकेबद्दल चर्चा केली तर त्या आडमुठ्या भूमिका काय होत्या. थांबूया आपण इथे.